बातमी जरांगे पाटील यांच्या बैठकीसंदर्भात. अंतरवाली सराटीत जरांगेंची महत्त्वाची बैठक होणार आहे. सकाळी दहा वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. तर जालन्यातील अंतरवाली सराटी येथील रामगव्हाण या रोडवरील मैदानावर सकाळी दहा वाजता Maratha समाजाची राज्यस्तरीय महासंवाद बैठक होणार आहे. या बैठकीत जरांगे पाटील काय भूमिका मांडतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ते काय भूमिका मांडतायत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, दहा वाजता ही सभा, ही बैठक सुरू होते. जरांगे पाटील नेमकी काय भूमिका मांडतायत याकडे साऱ्यांचं लक्ष आहे.
हा नक्की जगदीशजी, बघितलं तर आज सकाळपासून काल मुक्कामी जे आहे ते सराटी अंतरवाली या ठिकाणी जे Maratha समाज जो आहे तो आजच्या महासंवाद बैठकीसाठी दाखल झालेला आहे. आणि आज सकाळपासूनच जर बघितलं तर सराटी अंतरवाली या ठिकाणी जे आहे मराठ्यांनी मोठी गर्दी केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी चोवीस तारखेला बैठक घेऊन आता पुढील निर्णय करणार असल्याचं सांगितलं होतं आणि त्याच निर्णयाच्या त्याच बैठकीसाठी जर बघितलं आज सराटी अंतरवाली या ठिकाणी Maratha समाज जो आहे तो एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. या बैठकीदरम्यान जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील हे आता लोकसभेच्या अनुषंगाने बोलण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर मागील अनेक दिवसापासून मराठ्यांवरती गुन्हे दाखल झाले होते, ते गुन्हे माघारी घेण्याच्या जी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. त्याचबरोबर जर बघितलं सगळे सोयऱ्याची मागणी देखील जरांगे पाटलांनी केली होती, मात्र सरकारकडून या यावरती कुठलाही निर्णय जो आहे ते घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झालेले आहेत. मागील अनेक दिवसापासून जर बघितलं तर जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन संवाद बैठकी घेताना पाहायला मिळत होते आणि त्यानंतर त्यांनी बीडच्या एका सभेमध्ये घोषित केलं होतं की आम्ही नऊशे एकरवरती सभा घेणार आहे. त्याच सभेच्या पार्श्वभूमीत सुद्धा आज काही बोलण्याची जी आहे ती शक्यता वर्तवली जात आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर सराटी अंतरवाली या ठिकाणी जे आहे पोलिसांचाही मोठा बंदोबस्त आहे. सव्वीस अधिकाऱ्यांसह दोनशे कर्मचारी जे आहे ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेले. त्याच पद्धतीने बघितलं या संवाद बैठकीवरती आता प्रशासनाचंही लक्ष असणार आहे. प्रशासनाकडून या ठिकाणी ड्रोन देखील लावण्यात आलेले आहे. त्यावरून आता प्रशासन या संवाद बैठकीमध्ये लक्ष देण्याची शक्यता जी आहे ती दिलेली आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या मागे गर्दी जी मराठ्याची आहे ती कायम असल्याची आज पाहायला मिळत आहे. कारण या ठिकाणी जर बघितलं तर कालपासूनच जे आहे ती Maratha समाजाने गर्दी केलेली आहे. या ठिकाणी Maratha समाज येणार जो मुक्कामी आला होता त्यांच्या जेवणाची व राहण्याची व्यवस्था देखील करण्यात आली होती. आज जे गोदापट्टीतील गावे आहेत त्यांनी या ठिकाणी जेवण असेल, पाणी असेल, सर्व सुसुविधा केलेली आहे.
जी
त्याच पद्धतीने आज दुपारची देखील या ठिकाणची सुविधा करण्यात आलेली आहे. तसेच बघितलं तर संवाद बैठकीसाठी जो दुपारी बैठक पार पडणार आहे दहा वाजता, त्या बैठकीमध्ये नागरिकांना ऊन लागू नये याची देखील दक्षता जी आहे ती या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. त्यासाठी जर बघितलं तर या ठिकाणी मंडप देखील उभारण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच आता जरांगे पाटील या महासंवाद बैठकीमध्ये Maratha समाजाची चर्चा करणार आहे. त्यानंतर जे पुढील दिशा आहे ते ठरवणार आहेत. जगदीश,
जी मात्र विजय, या ठिकाणी या सभेसाठी, या बैठकीसाठी किती संख्येने Maratha समाज अंतरवाली सराटी दाखल झालाय?
हा, नक्की जर बघितलं सध्या हजारोच्या संख्येनं जो आहे तो Maratha समाज रात्री मुक्कामीच्या ठिकाणी दाखल होता आणि आज पहाटेपासूनच जर बघितलं या ठिकाणी Maratha समाज जो आहे तो मोठी गर्दी केल्याची पाहायला मिळत आहे आणि दहा वाजेपर्यंत जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात Maratha समाज जो आहे तो या ठिकाणी दाखल होणार आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची महासंवाद बैठक पार पाडणार आहे. त्यानंतर ते पत्रकार बांधवाशी चर्चा करून या बैठकीमध्ये काय निर्णय झाले हे सांगणार आहेत जगदीशी. त्यानंतर Maratha समाजाची पुढील दिशा काय असणार आहे हे स्पष्ट होईल.
जी धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल. तर अंतरवाली सराटी इथे बैठक होणार आहे. जरांगे पाटील काय भूमिका मांडतायत याकडे साऱ्यांचं लक्ष आहे.